अहमदपूर तहसीलदारांच्या बनावट सह्या व शिक्क्यांचा वापर, ऑनलाईन सेंटर चालकांसह सहा जणांवर गुन्हा दाखल. तीनशे अकरा बनावट आदेश उघड, शासनाची फसवणूक करणारे रॅकेट उघडकीस. अहमदपूर तहसीलदारांच्या बनावट सह्या, बनावट कार्यालयीन शिक्के आणि खोटे आदेश तयार करून शासनाची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार अहमदपूर शहरात उघडकीस आला आहे. या प्रकरणी नायब तहसीलदार अभिलाष महादेव जगताप यांच्या फिर्यादीवरून अहमदपूर पोलीस ठाण्यात ऑनलाईन सेंटर चालकांसह एकूण सहा जणांविरुद्ध भारतीय न्याय संहिता बी एन एस अंतर्गत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक माहितीनुसार, आरोपींनी एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत संगनमत करून हा बनावटगिरीचा प्रकार राबविला. अहमदपूर नगरपरिषद क्षेत्रातील जन्म व मृत्यू नोंदणीसाठी तहसीलदार कार्यालयाच्या अधिकारातील लेखी आदेश आवश्यक असतात. याच बाबीचा गैरफायदा घेत आरोपींनी तहसीलदारांच्या हुबेहूब बनावट सह्या व बनावट कार्यालयीन शिक्के तयार करून खोटे आदेश बनविले. या आदेशांच्या आधारे जन्म मृत्यू नोंदी काढून दरम्यान आतापर्यंत तब्बल तीनशे अकरा बनावट दस्तऐवज उघडकीस आले असून हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नायब तहसीलदार अभिलाष जगताप यांनी दिलेल्या तक्रारीनंतर अहमदपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद मेत्रेवार यांच्या मार्गदर्शनाखाली एक शेख अफरोज, पॉप्युलर झेरॉक्स, अहमदपूर. दोन निसार खुरेशी, रा. अहमदपूर. तीन फसाहत मेर अली ऑनलाईन सेंटर, अहमदपूर. चार गौस मनियार, रा. अहमदपूर. पाच बिलाल मौलाना, रा. अहमदपूर. सहा मतीन शेख, नॅशनल ऑनलाईन, अहमदपूर यांच्यावर अहमदपूर पोलीस स्टेशन येथे कलम तीनशे अठरा चार, तीनशे चाळीस दोन, तीनशे छत्तीस तीन आणि तीन पाच बी एन एस अन्वये गुन्हा रजी न आठशे सदतीस छेद दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आला आहे. दोषींवर कठोर कारवाई होणार. तहसीलदार उज्ज्वला पांगरकर. तहसीलदार कार्यालयाचे बनावट शिक्के आणि स्वाक्षरी वापरून तीनशे अकरा बनावट दस्तऐवज तयार केल्याचा प्रकार अत्यंत गंभीर आहे. प्रशासनाची फसवणूक करणाऱ्या या रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी आम्ही पोलिसांत तक्रार दिली असून दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल. नागरिकांनी अशा बनावट कागदपत्रांपासून सावध राहावे आणि केवळ अधिकृत केंद्रांवरूनच आपले काम करून घ्यावे. उज्ज्वला पांगरकर, तहसीलदार, अहमदपूर. या प्रकरणाचा पुढील तपास स्वतः पोलीस निरीक्षक विनोद मेत्रेवार हे करत आहेत. या रॅकेटमध्ये अजून कोणाचे हात गुंतलेले आहेत आणि आतापर्यंत किती बनावट दस्तऐवज याद्वारे वितरित करण्यात आले, याचा सखोल शोध पोलीस घेत आहेत. या कारवाईमुळे बनावट कागदपत्रे तयार करणाऱ्या ऑनलाईन सेंटर चालकांचे धाबे दणाणले आहेत.